वर्कशॉप फोडून 1,68,000चा मुद्देमाल लंपास. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चोरी झाल्याने वैरागमध्ये खळबळ. वैराग बार्शी रोडवरील श्री गणेश पंप मोटार वायडिंग वर्कशॉपमध्ये अज्ञात चोरट्यांनी हात साफ करत तब्बल 1,68,800 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. ही घटना स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 14 ऑगस्टच्या रात्री 11:30 वाजल्यापासून 15 ऑगस्टच्या सकाळी 6 वाजेपर्यंत घडली. या शेजारी असलेले आणखीन काही एक वर्कशॉप चोरट्यांनी फोडल्याचं देखील समोर आलेलं आहे. त्यामुळे दोन वर्कशॉप एकाच रात्री फोडल्यामुळे व्यावसायिक वर्गात खळबळ उडाली आहे. दुकान मालक शरद शिवाजी गटकळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैराग पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान वैराग बार्शी रोडवर असलेले श्री गणेश पंप वायडिंग वर्कशॉपच्या दक्षिण बाजूचे लोखंडी शटर रॉडने उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश केला. त्यानंतर दुकानातील Narmada Alpha Premier, Alpha Teflon कंपनीचे 3000 बिअरिंग, 600 किलो बुशिंग, रिओलॅक्स कंपनीचे दोन बंडल केबल वायर, पाण्याच्या मोटारीतील 60 किलो तोडलेली वायरिंग, विविध बिअरिंग, बुशिंग व केबल वायरचा जुना स्टॉक, DVR machine आणि मोन ब्लॅक वाइंडिंग असा एकूण 1,68,800 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेलेला आहे. घटनेची माहिती मिळताच वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, पोलीस उपनिरीक्षक Pratapsingh Jadhav, police head constable Akash Pawar यांनी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान घटनेचे गांभीर्य ओळखून वैराग पोलिसांनी वेगाने तपासाची चक्रे फिरवली आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कुंदन गावडे हे करीत आहेत.
माझं नाव शरद शिवाजी गटकळ, दुकानाचं नाव श्री गणेश पंप्स, बार्शी रोड. 22 वर्षाला मी इथं व्यवसाय करतो. रात्री 12:30 1 वाजता सुमारास चोरी झाली. स्क्रॅप, वायर, बुशिंग, एक 600 किलो बुशिंग गेले, नवीन बुश गेले, पुन्हा स्क्रॅप गेले एक 200-300 किलो.
चोरी झाली आहे का?
यापूर्वी दोनदा चोरी झाली होती, पण मी त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो नव्हतो.
म्हणजे ही तिसरी वेळ आहे?
ही तिसरी वेळ आहे.
रोख पैसे वगैरे काय गेले?
पैसे काय नाही, फक्त वायर गेले, स्क्रॅप गेले फक्त, दुसरं काय नाही. बुश CCTVचं फोडले ते CCTV पण.
CCTVतलं काय नेलंय का?
सगळं ते आपलं ते जे आपलं ते रेकॉर्ड होतं ना, तेच गायब केले त्यांनी.
चालू होती CCTV?
सगळं CCTV चालू होतं.
माझे नाव कृष्णा अभिमान बनसोडे असून माझे वैराग येथे मोटर रिवाइंडिंगचे दुकान आहे. आज सकाळी मी 10 वाजता दुकानात आले असता माझे शटर तोडलेले दिसले व दुकानातील स्क्रॅप, नवीन वायर, बुशिंग, पैसे हे चोरी गेलेले आहेत. स्टार्टर वगैरे चोरून नेलेले आहेत.